नमस्कार, आज आपण बिना भाजणीची पोह्याची चकली करणार आहोत. आता आपल्याला कधी मन झालं अचानक की आपल्याला चकली खायची, तर आपण ही चकली अतिशय उत्तम पर्याय आहे आणि झटकन होणारी रेसिपी आहे ही. खूप सुंदर अशी चकली होते, कुरकुरीत खुसखुशीत अशी छान लागते. आता आपल्याला पोह्याची चकली करायची आहे ना, त्याच्यासाठी हे जाडे पोहे घेतलेले आहेत मी. जसे आज जे आपण कांदा पोह्याला पोहे वापरतो ना, तेच पोहे घेतलेले आहेत मी. ते हे 1 कप घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने अर्धा कप मी डाळवं घेतलेलं आहे. तर आता हे पहिलं आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. हे बघा, आता पोहे मिक्सरवर बारीक करून घेतले, तर आता हे चाळणीतून काढून घेऊया आपण. आता हे आपण चाळणी चाळून घेऊया. आता हे आलेले आहेत, हे आपण डाळव्यामध्ये घालूया आणि ते परत बारीक करून घेऊया. हे बघा, आता डाळवं बारीक करून घेतले, आता तेही आपण चाळून घेऊया. मग कुठे बारीक बिरीक राहिलं असेल डाळ तर ती निघून जाईल. हे बघा, आता एवढंसं जर राहिले ते आता टाकून देते मी. आता ह्याच्यात आता हे आपण घेतलं आहे ना, त्या हिशोबाने हे मी ह्याच कपानी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि ते आता ह्याच्यामध्ये आपण घालून घेऊया. आता हे चाळून घेतलेलं आहे मी चांगलं. अतिशय छान चकली होती ही, तुम्ही करून बघा. आपण आता भाजणीची चकली करतो, पण ही वेगळी एक चकली असते आणि आणखी अतिशय कुरकुरीत होतो चकली ही. आता मी पाव कप तेल घेतलेलं आहे, हे चांगलं कडकडीत गरम करून घेते आता. हे बघा, आता हे तेल आपण चांगलं कडकडीत मी गरम करून घेतलेलं आहे आणि हे याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. पाव कपापेक्षा जास्त घ्यायचं नाही तेल, तेवढ्या मेजरमेंट बरोबर आहे पुरं. आता हे मिक्स करून घेऊया परत. हे बघा, आता चांगलं मिक्स करून असं घ्यायचं ना की याचा मुटकुळा असा झाला पाहिजे की आपलं झालं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर प्रथम आपण 2 चमचे लाल तिखट घालायचे, काश्मीरी पावडर. आता ही 2 चमचे आपण तीळ घेतलेले आहेत सफेद, हा ओवा घेतलेला आहे मी, हिंग घेतलेला आहे, हळद अर्धा चमचा घेतलेली आहे आणि धने जिरे पावडर 1-1 चमचा घेतलेली आहे. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये मी सगळं घालून घेते.
आणि याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं. प्रथम आपण थोडंच घालायचं, नंतर वाटलं तर घालायचं मीठ. आता हे मिक्स करून घेऊया. हे बघा, आता याच्यामध्ये तीळसा घातलेले आहेत आणि ह्याच्यात आता आपण पहिलं मिक्स करून घेऊया. हे बघा, मी पाणी आता उकळून घेतलेलं आहे चांगलं आणि ते आपण थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं आणि मिक्स करून घेऊया. जास्त पाणी प्रथम टाकायचं नाही, पण थोडं थोडंच पाणी टाकून घ्यायचं. आता चांगलं भिजवून घेऊया हे. हे बघा, आता गरम पाणी घालून ठेवलं आहे त्याच्यात. आता याच्यावर थोडं 5 मिनटं झाल्यावर झाकण ठेवून थांबूया आपण. हे बघा, आता 5 मिनटं झालेली आहे आणि पीठ फुगलं बघा किती ते. तर ह्याच्यामध्ये मला येणार नाही, त्याच्यापेक्षा मी ह्याच्यामध्ये घेते आणि हे मळून घेते चांगलं. आता मी याच्यासाठी कोमट पाणी घेतलं आहे, म्हणजे आता गार पाणी घेतलं तरी चालेल तुम्ही, पण थोडं थोडं आता घालायचं पाणी. हे बघा, आता हे भिजवून घ्यायचं आपण. जास्त पाणी पटकन टाकायचं नाही. हे बघा, आता हे असं चांगलं मळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मीठ कमी होतं म्हणून मी मीठ घातलं आहे, म्हणजे जसं आपल्याला मिठाची चव घ्यायची, मेन अळणी नाही झालं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये परत पाणी घालते थोडं, आणि जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं करायचं. हे बघा, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, असं मस्त केलेलं आहे. आणि ह्याला आता आपण झाकून रेस्ट करून घेऊया 10. हे बघा, आता पीठ किती छान झालं आहे आपलं. आता मी असा हा असा चोरा करून ह्याच्यामध्ये टाकून घेते. ह्याच्यामध्ये आता मी आतमध्ये तेल लावलेलं आहे, आता ह्याच्यामध्ये आता टाकून घेऊया आपण. हे बघा, आता मी आपल्याला जशा छोट्या मोठ्या त्या हिशोबाने आपण काढायच्या. आता मी थोड्या मोठ्याच करणार आहे. हे बघा, आणि हे इकडे चांगलं चिकटवून घ्यायचं. तर अशीच आणखी दुसरी करून घेते.
आता आपलं तेल गरम झालं आहे की नाही बघूया आपण. झालेलं आहे आता तेल गरम. आता हे काढून घेते मी आणि चकल्या काढायला घेऊया आपण. हे बघा, आता टाकून घेते. गॅस मिडियमच ठेवायचा. आता त्याला लगेच हलवायचं नाही आपण. आता चांगले बुडबुडे येऊन देत. बुडबुडे कमी झाले की मग आपण उलटून घ्यायचं. हे बघा, आता बुडबुडे कमी झाले. आता उलटं करून घेऊया आपण. हे बघा, आता बुडबुडे सगळे आपले कमी झाले. आता आपली चकली झालेली आहे. हे बघा किती छान, एकदम मस्त झाले. आता मी काढून घेते. आता दुसरी चकली टाकून देते मी. आता तुम्हाला येत नसेल तर मी झाऱ्याने घ्यायची चकली, झाऱ्यावर आणि टाकायची. हे बघा, आता किती बुडबुडे कमी झाले बघा. आता आपली चकली झालेली आहे. आता काढून घेते. हे बघा, आता आपली किती चकली किती छान झाली ती, एकदम मस्त. आज मी तुम्हाला 1 कप पोहे आणि अर्धी वाटी डाळव्यामध्ये ह्या 25 चकल्या करून दाखवलेल्या आहेत. तर खरोखर छान आणि कुरकुरीत अशा या चकल्या होतात. त्या बघा किती कुरकुरीत होतात त्या, अतिशय कुरकुरीत आणि तेल जराही न पिणाऱ्या अशा चकल्या झालेल्या आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.